नमस्कार मित्रांनो, मी sunil ratate. आज आपण आहोत माझ्या शेतामध्ये आणि आज आपण ह्या video मध्ये बघणार आहोत कोकणामधील शेती जी आहे, म्हणजे कमी जागेतून ज्यांना आपल्याला कसा घेता येईल त्याचा एक आपण थोडासा मार्गदर्शन बघणार आहोत किंवा त्याची माहिती बघणार आहोत. बघा मित्रांनो, आपल्या कोकणामध्ये शेती ही सगळ्यांना माहिती आहे, छोटी असते. ह्याच्या उलट जर आपण बघायला गेलो तर घाटावरती जी शेती आहे ती शेती खूप मोठी असते. म्हणजे सांगायचं झालं, आता मी सोलापूरमध्ये होतो 4 दिवस, तिकडची जी मी शेती बघितली तर ती शेती अशी आहे, आपल्याकडे जी खलाटी पूर्ण आहे ना तेवढी शेती एका मालकाची असते आणि त्यांचं सगळं काय शेतामध्येच असतो. त्यांचं घर शेतामध्ये आहे, त्यांचे म्हैशी जे आपण पाळतोय तसे त्या त्यांच्या शेतामध्येच आहेत, गाई शेतामध्ये आहेत, शेळ्या मेंढ्या आणि कोंबडी हे पण शेतामध्येच आहेत. त्याच्यानंतर त्यांचे भाजीपाला सगळं शेतामध्ये आहे, ऊस शेतामध्ये, म्हणजे थोडक्यात सगळं जीवनच त्यांच्या शेतामध्ये आहे. त्याच्या उलट आपल्याकडे शेती कमी आहे, तर आपल्याला काय करता येईल कमी जागेमध्ये? तर सर्वात महत्त्वाचं फास्ट चालणारं जे आता आहे मार्केटमध्ये ते आहे भाजीपाला. बघा मित्रांनो, तुम्हाला जर भाजीपाला तुम्ही कमी जागेमध्ये एक 5-10 गुंठे जरी जागा असेल तुमच्याकडे तरी तुम्ही त्याच्यामध्ये चांगलं उत्पादन घेऊ शकता. ह्याचं मुळा आहे, मेथी आहे, पालक आहे, वांगी, भेंडी आहे, मिरची आहे, असं बराचसा उत्पादन तुम्ही घेऊ शकता. बघा, एक उदाहरण सांगायचं झालं तर मंडणगडला आमच्या इथे पाटील काकी म्हणून आहेत आणि त्यांचे मिस्टर दोघं मंडणगडच्या नाक्यावरती डेली 150-200 मुळ्याच्या जुड्या विकून जातात. एक जुडी आहे 10 रुपयाला, 200 जुड्यामध्ये झाले 2000 रुपये. 2000 इंटू 30 दिवस 60,000 रुपये टोटल धंदा झाला. त्याच्यातून जर तुम्ही बघितलं तर भेंडी आहे, वांगी आहे, इतर भाज्या पण ते आणतात. एक कॅल्क्युलेशन सांगायचं झालं तर एक मोठ्या अधिकाऱ्याचा जो पगार आहे ना त्या घेतात, तेवढा पैसा ते कमवतात. त्याच्या पाठीमागे जी मेहनत आहे ते पण ते करतात. पण सांगायचा उद्देश काय, जर तुमच्याकडे कमी जागा आहे तर तुम्ही कमी जागेमध्ये मुळा आहे, मेथी आहे, जे जे मी तुम्हाला सांगितले हे सगळं वांगी वगैरे सगळं काय भाजीपाला आहे ना तुम्ही घेऊ शकता आणि तुमचा उदरनिर्वाह चांगला भागवू शकता. पण त्याच्यासाठी जिद्द, चिकाटी, मेहनत हे गरजेचं आहे. तर ते जर तुम्ही घ्यायला तयार असलेत तर नक्की तुम्ही करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे तुम्हाला दुसरा पार्ट असा आहे की तुम्ही लागवड करू शकता. मग ती लागवड नारळाची असेल, सुपारीची असेल, काळी मिरी असेल, शेवगा असेल, लिंबू असेल, चिक्कू आहेत, केळी आहेत, बरेचसे असे फळांचे प्रकार आहेत ज्याची तुम्ही लागवड करू शकता. कारण ती आपण स्वतः केलेली आहे, तुम्हाला इथे मी दाखवलेले आहे. बघा, नारळ हा आज जरी फळ देत नसेल आज लावल्यानंतर, पण येणाऱ्या 5-10 वर्षानंतर आहे ना, तो तुम्हाला लाखोनी उत्पादन देऊ शकतो. आणि त्याचा एक आपण इथे गणित आपण केलेलं आहे आणि त्याची लागवड आपण इथे केलेली आहे. आता मी नारळाची लागवड केलेली आहे, जवळजवळ 60 नारळ आत्ता लावले 2 वर्षापूर्वी. 10 नारळ मोठे आहेत, 10 सुपाऱ्या मोठ्या आहेत आणि 30 सुपारी झाडं नवीन रोपं लावली आहेत. अजून आपण टार्गेट आपला आहे 100 सुपारीचा आणि नारळाचा, 100-100 झाडं आपण फायनल करणार. त्याच्या अंतर्गत आपण काय केलं आहे, काळी मिरीची लागवड केलेली आहे. नारळाच्याच बुंदाशी काळी मिरीचे रोपं लावायचे आहेत आपले 3-4 सुपारीच्या बुंद्याशी, म्हणजे मल्टिप्लाय तुमचा आहे ना व्यवसाय किंवा फळ जे देणं तुम्हाला चालू होईल. बघा, नारळ आज मार्केटमध्ये 25 रुपये छोटा नारळ विकला जातो. विचार करा, 5 वर्षानंतर किंवा 10 वर्षानंतर तो नारळ 50 रुपये झालेला असेल 100%. आणि जर एक नारळ तुम्हाला वर्षाला जर उत्पादन देतोय 2000चा, तर तुम्ही लाखोनी उत्पादन घेऊ शकता. त्याच्यानंतर काळी मिरी अंतर्गत आपण जर लागवड केली तर काळी मिरीचा आता किलो आहे 600-700 रुपये किलो दर चालू आहे आता. आता आपल्याकडे मी तुम्हाला दाखवलं जसं काळी मिरी झालेली आहे आपली, बरोबर. तर जर काळी मिरीची रोपं तुम्ही प्रत्येक नारळाच्या झाडाजवळ लावलीत किंवा सुपारीच्या झाडाच्या बुंदाजवळ लावलीत तर तुमचं उत्पादन दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून चालू होतो. आता आपलं चालू झालं आहे, 2 वर्ष झाली, काळी मिरी यायला लागली. मी ट्रायसाठी एक 20-25 झाडं आणलेली, आता मी ती त्याची संख्या वाढवणार आहे. बघा, काळी मिरी तुम्ही घेऊ शकता उत्पादन. त्याच्यानंतर वांगी आहेत, घेवडी आहेत, भेंडी आहेत, लिंबू आहेत, असं बराचसा उत्पादन तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. तर ही एक छोटीशी video मित्रांनो बनवलेली आहे. कमी जागेमध्ये जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर ह्या पद्धतीने आपण घेऊ शकतो आणि चांगल्या पद्धतीने पैसा कमवू शकतो. त्याच्यासाठी जे जे तुम्हाला गोष्टी लागतील त्याचा तुम्ही बंदोबस्त करणं गरजेचं आहे. जसं बियाणं आहेत, सगळी झाडं आता गव्हर्मेंट सगळ्या गोष्टींसाठी अनुदान देते, कुंपणीसाठी पैसा देते, झाडं लावण्यासाठी पैसा देते गव्हर्मेंट. फक्त तुम्हाला करण्याची तयारी पाहिजे तुमची.
आणि ह्याची माहिती पूर्ण तुम्हाला पाहिजे असेल तर माझा नंबर आहे 7798195101, sunil ratate. तुम्ही कधीही मला कॉल करू शकता आणि ह्या झाडांच्याबद्दल विचारू शकता. तर ही video तुम्हाला मित्रांनो कशी वाटली हे नक्की तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि sunil ratate या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. नक्की video आवडली तर video ला जास्तीत जास्त शेअर करा, कारण अशीच नवीन नवीन माहिती कोकणामधील जी शेती आहे, आपण काय घेऊ शकतो शेतीमधून, हे बऱ्याचशा लोकांना अजून ह्याची ताकद माहिती नाही. कारण आपण काय करतो, आजपर्यंत आपण नारळाची लागवड केली, पण किती घराच्या शेजारी एक लावले, दोन लावले, तीन लावले, त्याच्या पलीकडे कोणी जास्त लावण्याचा प्रयत्न केला नाही. कारण मी बघत आलो याच्या आधी घराच्या शेजारीच एक नारळ, आणि तो नारळ पण असे लावायचे की जेव्हा तो नारळ मोठा होतो आणि तो जेव्हा फळ द्यायला लागतो तेव्हा त्याला तोडावे लागते. का घरावरती ते नारळ पडून पत्रे फुटणार किंवा घरावरती पडेल, कारण ह्याची एक भीती एक तयार झालेली आहे. आपल्याकडे कोकणामध्ये जे वादळ आलं त्या वादळामध्ये बरीचशी झाडं अशी पडली घरांवरती. त्याच्या आधी पण लोकांनी झाडं तोडली आणि वादळाच्या नंतर लोकांच्या मनामध्ये एक आणखी भीती तयार झाली की जर झाड आपल्या घराजवळ आहे तर आपल्या घरात पडू शकतो, आपलं नुकसान होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला लागवड करतेवेळी लक्षात घ्यायचं आहे, घरापासून थोडंसं दूर अंतरावरती लागवड आणि शेतामध्ये लागवड करायची तुम्हाला. कारण काय, एवढा झाड मोठा झाल्याच्या नंतर जेव्हा फळ देतो तेव्हा आपल्याला ते झाड तोडावं लागतं आणि उत्पादन घेण्याची वेळ येते तेव्हा त्याला आपल्याला मुकावं लागतं. तर लागवड आत्तापर्यंत कोकणामध्ये बरेचसे आता शेतकरी करत चाललेले आहेत पूर्ण माहिती घेऊन. आणि आपल्या कोकणामध्ये कृषी विद्यापीठ आहे महत्त्वाचं म्हणजे, ज्याचं जगामध्ये नाव आहे, भारतामध्ये नाव आहे. तिथे तुम्ही पूर्ण माहिती घेऊन तुम्हाला खतं कोणती लागतील सगळी टोटली ते माहिती देतात. तर मित्रांनो, ही video आवडली नक्की जास्त शेअर करा. धन्यवाद. असाच आशीर्वाद राहू द्या. Thank you.